सुंदरबनच्या जंगलाच्या शेजारी रामपूर नावाचं एक छोटंसं गाव होतं. त्या गावात एक शेतकरी राहत होता. त्या शेतकऱ्याजवळ एक बैल बैल होता. त्याचं नाव होतं सागर. बैलही अतिशय चांगला होता. शेतकरी त्या बैलाची खूप चांगली काळजी घ्यायचा. त्याच्याकडून काम करून जरी घेतले तरी त्याला पोटापाण्याला चारा व्यवस्थित द्यायचा आणि त्याला विश्रांतीही द्यायचा. मग बैलही चांगला होता. तो शेतकरी सांगेल ती सगळे कामे करायचा. शेतात नांगरायचा, बैलगाडीला झुपला असलं तर व्यवस्थित बैलगाडी न्यायचा तालुक्याच्या गावी, सगळी कामे व्यवस्थित करायचा आणि शेतकरी त्याला पोटापाण्याला घालून घालून त्याचा सांभाळही चांगला करत असे. एकदा असा शेतकरी बैलगाडी घेऊन गावातनं निघाला होता. तर त्या गावात गप्पू नावाचा एक बोकड कोणीतरी देवासाठी सोडलेला होता. गप्पू ऐतखाऊ होता. दिवसभर गावातनं फिरायचे, काय खायचे आणि निवांत झोपून जायचे पाराखाली, असं त्याचं काम होतं. लोकही गप्पूला भरपूर खायला घालायचे. त्यामुळे गप्पू खूप आळशी झाला होता, ऐतखाऊ झाला होता आणि तो स्वभावाने अतिशय दुष्ट झाला होता. बेफिकीर वृत्ती होती त्याची. मग गप्पू असा एकदा रस्त्याने चालला असताना सागर आपल्या मालकाला बैलगाडीतनं घेऊन निघाला होता. तेव्हा सागरला बघून गप्पू काय म्हणाला, अरे सागर, काय रे हे गुलामगिरीचं काम करतोयस? माझ्यासारखा बघ, मी कसा मोकाट आहे. मला कोणाच्या बंधनात नाही मी. मला लोक भरपूर खायला घालतात, कोणी काम सांगत नाही. मी दिवसभर निवांत खात फिरतो आणि निवांत पाराजवळ जाऊन झोपतो. मला कोणी त्रास देत नाही, उलट मीच सगळ्यांना त्रास देतो. पण तुझं काय रे हे गुलामगिरीसारखं वागणं? दिवसभर मालकाचं काम करतोस, मालक तुला कधी विश्रांती देतो का? कधी सुट्टी देतो का कामावरून? सारखा तू त्याच्या गुलामगिरीत अडकलायस. हे काही बरोबर नाही बाबा. बघ माझं जीवन कसं आहे आणि तुझं जीवन कसं आहे. आपला सागर काही न बोलता मालकाबरोबर निघून गेला. पुढं काय झालं, त्या गावची एकदा यात्रा आली. मग यात्रेमुळे मालकाने सागरला सुट्टी दिली. सागरला सांगितले, आज तू दिवसभर सुट्टी घ्यायची, काही काम करायचं नाही, आपल्या गावात यात्रा आहे, त्यामुळे तू खाऊन निवांत घरी बैस, काही काम करू नको. ठीक आहे. मग सागर यात्रेत फिरायला निघाला. तर त्याने बघितलं गप्पूला सगळे लोक धरून नेत होते, कारण देवापुढे गप्पूचा बळी द्यायचा होता. त्यामुळे गप्पू खूप घाबरलेला होता. मग सागर गप्पूजवळ गेला आणि म्हणाला, अरे गप्पू, काय रे हे, बघ तुला सगळे लोक बळी द्यायला न्यायला लागले देवीला, यात्रा आहे, बघ तुझं जीवन कसं आहे. इतक्या दिवस तू निवांतपणे फिरत होतास, खात होतास, तुला काही कळलं नाही. अरे इतका दिवस तुला लोकांनी मोकळं सोडलं होतं, तुला स्वातंत्र्य दिलं होतं, निवांत फिरायचं, पण तू बंधनात होतास हे तुला माहिती नव्हतं. कारण आता सगळे लोक धरून तुला देवीपुढे बळी द्यायला निघालेत. बघ तू गुलामगिरीतच होतास, पण माझं तसं नाही बाबा. बघ आपल्या गावची यात्रा आहे म्हणून मालकाने मला निवांत सुट्टी दिल्या, खा जेव बैस काही कर सांगितले मालकाने. मी गुलामगिरीत नाही, मी मालकाचे काम करतो, मालक माझी काळजी घेतो, माझ्या पोटा पाण्याला घालतो, मला काही त्रास देत नाही. जरी काम केलं तरी माझी व्यवस्थित काळजी घेतो मालक, आणि बैल पोळ्या दिवशी माझी छानपैकी पूजा करतो, मला मान सन्मान मिळतो. पण तुझं तसं नाही, इतके दिवस मोकळा फिरलास, खाल्लंस, पण शेवटी बळी गेलास, याचा काही उपयोग नाही. असे म्हणून सागर आपल्या रस्त्याने निघाला आणि दीन चेहरा करून गप्पू बळी द्यायला निघाला. यावरून काय सिद्ध होतं? यावरून समजतं की कसं आहे, आपण जरी काही काम करत, कष्टाचे काम करत जरी असलो तरी थोड्या दिवसाने त्या कामाचा परिणाम चांगला होतो. जरी दुःख आत्ता भोगत असलो तरी नंतर आपल्याला सुख येते.
हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या aajichya goshti चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.